नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज मी TV चॅनलवरती अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय श्री नरेंद्र पाटील साहेब यांचा व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की व्यवसायानिमित्त बँकेकडून कर्ज हे मराठा समाजाला आम्ही मराठा तरुण युवकांना देत आहोत आणि जे दिलेलं कर्ज आहे त्याचं जे होणारं व्याज आहे याचं व्याज हे महामंडळ फेडणार आहे असं नरेंद्र पाटील साहेब यांनी सांगितलेलं आहे. जवळजवळ 11,000 कोटींचं कर्ज वाटप हे बँकेकडून करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 1,32,000 मराठा उद्योजक या माध्यमातून तयार होणार आहेत असंही माननीय श्री नरेंद्रजी पाटील साहेब यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहतोय की अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला उद्योग करण्यासाठी चांगला कर्ज पुरवठा होत आहे असं नरेंद्र पाटील साहेबांनी सांगितलेलं असतानाच आपण दुसऱ्या साईडला पाहतोय की मौलाना आझाद महामंडळ हे जे महामंडळ आहे या महामंडळाला विधानसभा निवडणुकीच्या अगोदर अनेक नेते महामंडळांनी निवडणुकीमध्ये प्रचार दौऱ्यामध्ये सांगितलं की तुम्हाला आम्ही कर्ज पुरवठा देऊ, कर्ज वाटप करू, परंतु अद्यापही 6 महिने होऊन गेले तरीही या मौलाना आझाद महामंडळाला निधी नसल्यामुळे या युवकांचे ज्या युवकांनी या महामंडळाकडे कर्जासाठी फाईल दिल्या होत्या, ज्यांनी अर्ज दिले होते त्यांच्या फाईल सध्या धुळकात पडलेल्या आहेत. गेल्या 8 ते 15 दिवसापर्यंत सांगितलं जात होतं की तुमच्या फाईल या टेबलवरती आहेत आणि त्याच्यावरती सह्या झाला की तुम्हाला कर्ज भेटून जाईल, परंतु आता एवढ्या 8 दिवसामध्ये सांगितलं जात आहे की या महामंडळाकडे निधी नसल्यामुळे तुम्हाला कर्ज पुरवठा हा होऊ शकत नाही आणि असं जर असेल तर तुमच्याकडे निधी नव्हता तर तुम्ही या लोकांचे फॉर्म भरून का घेतले, हाही खूप मोठा प्रश्न इथे निर्माण होत आहे. मराठा समाज हा अनेक जातींपेक्षा मोठा समाज हा मानला जातो आणि एक मोठा भाऊ हाही मानला जातो मराठा समाजाला, परंतु मराठा समाजाचं नेतृत्व हे विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये केलं जातं. अल्पसंख्याकाचं हे प्रतिनिधित्व हे लोकसभेमध्ये नसल्यामुळे आपण पाहतो की मुस्लिम समाजाच्या माध्यमातून लोकसभेमध्ये एकही खासदार महाराष्ट्रातून नसल्यामुळे आणि महाराष्ट्रातून आमदार हे सध्या हाताच्या बोटावरती मोजणे इतकेच असल्यामुळे की याचं कारण हे असू शकते की काय की मौलाना आझाद महामंडळाला निधी नाही आणि याचा पाठपुरावा करणारं कोणीही नाही असं आपल्या सर्वांच्या समोर दिसून येत आहे. आणि या जे नेत्यांनी आता लोकसभेला जे वादे केले होते, जे सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला कर्ज पुरवठा देऊ, तुमचे सर्व गरजा भागवू, परंतु आता हे सध्या युवक अडचणीमध्ये आहेत आणि या युवकांना वाटत होतं की आम्हाला मार्च एंडपर्यंत आम्हाला पैसे भेटतील असं त्यांच्याकडून शासनाकडून म्हणजे जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्याकडून सांगितलं जात होतं की तुम्हाला मार्च एंडपर्यंत पैसे भेटतील. त्यामुळे काही युवकांनी जे मार्च एंडमध्ये स्टॅम्प भेटणार नाहीत म्हणून त्यांनी स्टॅम्प हे खरेदी करून ठेवलेले होते, परंतु त्या युवकांना कर्ज भेटलेलं नाही. आणि या युवकांनी आता काय केलं होतं की पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, यांच्याकडून हात उसने पैसे घेतलेले होते की आपल्याला त्या व्यवसायामध्ये काहीतरी हातभार लागेल, कुठेतरी दुकानामध्ये साहित्य भरलं होतं, उद्योग वाढवण्यासाठी अशी सुरुवात केली होती. कारण याचा उद्देश होता की आपल्याला पुढून पैसे येतील आणि ते पैसे आल्यानंतर आपण पै पाहुण्यांचे किंवा मित्रांचे पैसे पुन्हा रिटर्न देऊ. परंतु या शासनाने त्या लोकांना, युवकांना अद्यापही कर्ज पुरवठा न केल्यामुळे हे युवक सध्या अडचणीमध्ये गेलेलेच आपण इथं पाहत आहोत. शासन एका बाजूने सांगते की आत्महत्या करू नका, परंतु अशी जर फसवणूक होत असेल तर या युवकांनी करायचं काय, या युवकांनी बघायचं कोणाकडे, हाही खूप मोठा प्रश्न इथे सध्या निर्माण होत आहे. आपण पाहतोय की अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ जसं प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांचं ऑफिस आहे, त्याचप्रमाणे मौलाना आझाद महामंडळाचंही प्रत्येक जिल्ह्यामध्ये ऑफिस असावं आणि हे ऑफिस असणं तितकंच गरजेचं आहे. आणि या ऑफिसला अधिकारी कोण आहेत, काय आहेत याचाही तिथं बोर्ड असणं, व्यवस्थित असणं, सगळं माहिती असणं, लोकांना आणि युवकांना माहिती असणं तितकंच गरजेचं आहे. आणि आपण पाहतोय की या युवकांना शासनाने आश्वासनं दिली होती प्रचाराच्या दरम्यान, विधानसभेच्या दरम्यान त्यांना आश्वासनं दिली होती की तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला कर्ज पुरवठा करू. परंतु या युवकांची आता सध्या फसवणूक झाल्यामुळे आता आपण पाहतोय की जिल्हा परिषदा लागत आहेत, पंचायत समित्या लागत आहेत, त्यानंतर नगरपालिका लागत आहेत. आणि हे सर्व असं असताना जर हे नेते मंडळी पुन्हा जर यांना मतदान मागायला आले तर कोणत्या तोंडाने हे त्यांच्याकडे मतदान मागायला येतील? आणि ज्या लोकांनी यांना अर्ज, जे महामंडळाकडे अर्ज भरले होते ते हे लोक या नेते मंडळीला पुन्हा प्रश्न विचारतील की नाही, हाही पाहणं खूप मोठा गरजेचा प्रश्न आहे. आपण याविषयी मौलाना आझाद जे महामंडळ आहे आणि अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे याविषयी आपणाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण साथी न्यूज चॅनलचे व्हिडिओ पाहिले त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.